मेहकर तालुक्यातून Samruddhi mahamarg केलेला आहे. या समृद्धीच्या दोन्ही बाजूला शेकडो शेतकऱ्यांच्या शेतजमिनी आहेत. समृद्धी महामार्गामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना जाण्यासाठी रस्ते तयार करण्यात आले नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतातील शेतमाल घरी आणण्यासाठी फार मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. या संदर्भात माजी आमदार संजय रायमुलकर यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधून पाठपुरावा करून व शेतकऱ्यांची अतिशय महत्त्वाची असलेली रस्त्याची मागणी मंजूर करून घेतली. कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून आणला होता. या निधीमधून अंधरड, डोणगाव, शेलगाव, देशमुख यांसह इतरही खेडेगावाजवळच म्हणजेच समृद्धी रस्त्याच्या दोन्ही बाजूला व्यवस्थित व सुरळीत असा रस्ता तयार करण्यात आलाय. त्यामुळे समृद्धीच्या दोन्ही बाजूचे शेकडो शेतकरी माजी आमदार संजय रायमुलकर यांचे आभार मानत आहेत. या संदर्भात अंधरुड येथील शेतकरी पी आर देशमुख, उपसरपंच पंजाबराव देशमुख, पंडितराव देशमुख व इतर शेतकऱ्यांनी माजी आमदार संजय रायमुलकर बद्दल अतिशय चांगल्या प्रतिक्रिया दिल्या असून माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनीच आमची समस्या सोडवली असून जर ही समस्या सोडवली नसती तर आम्ही शेतकरी कमालीचे अडचणीत आलो असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी माजी आमदार संजय रायमुलकर यांचे आभार मानले. तर या संदर्भात माजी आमदार संजय रायमुलकर म्हणाले की शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा व गंभीर प्रश्न माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून सोडवला आहे. शेतकरी हितासाठी मी आमदार असलो काय आणि नसलो काय काही फाई फरक पडत नाही. मी कधी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर आहे व भविष्यातही राहणार आहे. आपला Vidarbha live bureau report, Mehkar, Buldhana.
अभिनंदन करतो, कारण एकशे तेरा कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी म्हणजे मेन मे आंध्रुडमधला पाण्याचा प्रश्न सोडला आणि त्याच्यानंतर गावातील रस्ते, दलित वस्तीतले रस्ते असे जवळपास एक कोटी रुपयाचे रस्त्याचे निधी टाकले होते.
बरं. हं. हं.
आणि मेन महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सांडपाण्याचा गावाचा जे पाण्याचा प्रश्न होता त्या रोडला लगत, सिमेंट रोडला लागून गावाला लगत जवळपास तीन कोटी रुपयाची नालीचं काम कंप्लीट केलं त्यांना झालेलं आहे आणि त्यांच्या निधीतून त्यांनी आम्हाला तो निधी दिलेला आहे.
बरं.
आणि बाकी काही पांदन रस्ते असे बराचसा निधी आम्हाला त्यांनी दिलेला आहे.
म्हणजे एकंदरीत विकास केलेला त्यांनी.
त्याच्याबद्दल आम्ही म्हणजे ते जरी माजी म्हणत असतील लोक, पण आम्ही म्हणतो की आमचे आमदार आज ते आमचेच आमदार आहेत, आजीच आहेत. त्याच्याबद्दल आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहणार आणि कधी कोणती आम्हाला अडचण आलेली नाही आणि येणार बी नाही याची आम्ही आशा बाळगतो. त्या.
आम्हाला शेता म्हणजे याच्या अगोदर यायला इतकी अडचण होती, पावसाळ्यात खत बी आणायची अडचण, नंतर सोयाबीन काढायच्या टायमाला इथून कोणते ट्रॅक्टर येत नसे, गाडी बैल येत नसे, बैलाला पण चालता येत नसे.
हं. हं. हो. हो हो बरोबर.
तर संजय रायमुलकर डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्यामुळं
हं. हं.
आज आम्हाला अं, रस्ता मिळाला, सोयीचं झालं.
मिळाला तुम्हाला, म्हणजे सोयीचं झालं समजा. एक जे जे प्रश्न कधी सुटत नव्हता तो प्रश्न त्यांनी सोडला समजा.
आणि आम्हाला हो तोच संजय रायमुलकर साहेब आणि आमचे भाऊ पी आर बापू देशमुख सर यांच्यामुळं आमचं काम.
हो हो.
नाही, एकीकडे ते जे काही Samruddhi mahamarg आपल्या मतदारसंघातून गेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या जे काही रस्ता झाल्यानंतर व्ही आर असेल, ओ डी आर असेल, शेतात जाण्याचे रस्ते असतील, हे टोटल रस्ते त्याच्यामध्ये डिसमेंटल झाले, बंद झाले. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या आता बऱ्याच शेतकऱ्याचे दोन्ही बाजूला जमीन असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना आणि शेतातला माल म्हणजे बऱ्याच आपला V R O D R बंद झाल्यामुळं ते रस्ते डायरेक्ट त्या लांब्या काही ठिकाणी समृद्धी ठिकाणी त्या डायरेक्टच बंद झाल्या आणि बाजूच्या शेतकऱ्याच्या शेतात जायचं तर त्याच्यात शेतात रस्ता नसल्यामुळं शेतकरी काही जाऊ देत नव्हते आणि बऱ्याच अडचणी येऊ लागल्या, शेतकऱ्याचे वाद होऊ लागले. म्हणून मी खास करून विधानसभेतही हा विषय मांडला होता की बा समृद्धीच्या बाजूला समृद्धीच्या हद्दीत आमच्या शेतकऱ्याचे जे आजूबाजूचे रस्ते असतील त्या रस्ते आम्हाला खडीकरणाचे करून देण्याची मागणी केली. त्याच्यामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी एकोणतीस किलोमीटरच्या लांब्या मी आपल्या मतदारसंघामध्ये करून घेतल्या. त्याच्यानंतर उर्वरित नंतर हे रस्ते झाल्यानंतर परत आपल्या डोणगाव परिसरातील शेतकऱ्याच्या तक्रारी आल्या की आमच्या सोळा किलोमीटरच्या लांब्या त्याच्यातून वगळल्या गेल्या आणि नंतर मागणी आल्यामुळे त्याच्यात नसल्यामुळे ते काम झालं नाही. परंतु माननीय एम एस आर डी सीचं खातं माननीय दादा भुसे साहेबाकडे दिल्यानंतर त्यांचा एक दौरा इकडनं पाहणी दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये मी त्यांच्या कानावरती घातलं, मुख्यमंत्री महोदयाला शिंदे साहेबांना निवेदन दिलं, सभागृहात विषय मांडला आणि हाही विषय त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी तात्काळ हे रस्ते करण्यासाठीचा प्रस्ताव तात्काळ मागितला आणि त्या रस्त्यावरती ताबडतोब काम पूर्ण करून देण्यासाठीच्या सूचना संबंधित मंत्र्यांनी दिल्या. आणि त्या कामाला म्हणजे मला आनंद आहे की न होणारं काम ते काम आणि केवळ शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आपण ते सोळा किलोमीटरच्या लांब्या मंजूर करून घेतल्या आणि त्या आज तुम्ही पाहिलं असेल की आज ते काम पूर्ण झालेलं आहे आणि शेतकऱ्याचा जाण्यायेण्याचा रस्ता त्या माध्यमातून निकाली निघलेला आहे. आणि भविष्यामध्ये अजून त्याच्यामध्ये काही अडचणी येतील तर आपण भविष्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आपल्याला ते करता येणार आहे. म्हणून शेतकऱ्याचा हिताच्या ज्या ज्या मतदारसंघामध्ये जी जी अगोदर आपण कामं केली ती शेतकरी हिताचीच कामं केलेली आहेत आणि त्याच्यामुळं पहिलं प्राधान्य आपण शेतकऱ्याला देऊन मागणी आले त्याप्रमाणे आपण त्या शेतकरी रस्त्याचं काम त्या ठिकाणी बेलगाव, आंध्रूड, डोणगाव, नंतर शहापूर अशा या म रस्त्याची गावातील रस्त्याचा प्रॉब्लेम झाला होता, ते रस्ते आपण पूर्ण केलेत. त्याचा निश्चित मी माननीय दादा भुसे साहेब, माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब माझ आणि या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईल की माझ्या मागणीचा विचार करून तात्काळ रस्ते करून दिले त्याबद्दल धन्यवाद.